तीन ॲडव्होकेट मंडळी आहेत, आता नाव तर आता त्यांनी मला सांगितलं, कारण आपली भेट सर्वप्रथम होते. माझे सहकारी ब्राह्मणे साहेब, सर्व उपस्थित जव्हारकर विद्यार्थी मित्रमैत्रीण, त्याचबरोबर आमचे सर्व पत्रकार मित्र संदीप, बाकीचे सर्वजण. आज आपल्याला माहीत आहे, आज 1 जुलै. 1 जुलै हा आजचा जो दिवस आहे तो भारताच्या इतिहासामध्ये अगदी सुवर्णाक्षरानं नोंद होईल असा हा दिवस आहे. कारण आज रोजी जे महत्त्वाचे तीन कायदे आहेत, ज्यावर आपली कायदा व सुव्यवस्था चालते, कायदा चालतो आपला आणि आपली जी लोकशाही जी चालते, असे तीन जे महत्त्वाचे कायदे आहेत, जे पूर्वी होते भारतीय दंड संहिता, CrPC आणि एव्हिडन्स ॲक्ट, तर हे तिन्ही कायदे बदललेले आहेत. हे तिन्ही कायदे साधारण 1860 पासून कायदे होते. म्हणजे 1860 म्हणजे विचार करा कधीपासून कायदे होते, तेव्हापासून हे कायदे होते. वेळोवेळी अमेंडमेंट होत गेले त्यामध्ये, नाही असं नाही, पण शेवटी हा त्याचं नाव जर तुम्ही बघितलं तर भारतीय दंड विधान संहिता, म्हणजे दंड दंड करायचा. ब्रिटिशांच्या काळात काय होतं की त्यांना त्यांचं सरकार चालवायचं होतं. मग त्या 1860ची परिस्थिती कशी होती आणि आजची परिस्थिती कशी आहे, हा जमीन आसमानचा फरक आहे ह्याच्यामध्ये. म्हणजे लोकांना दंड करायचा आणि आपलं सरकार चालवायचं असे एक तो कायदा झाला होता. त्यात आता फरक पडून भारतीयांचाच कायदा म्हणजे भारतीय न्याय संहिता, आता दंड नाही, न्याय द्यायचा आहे. म्हणून ही न्याय संहिता 1 तारखेपासून, आजपासून अंमलात, रात्री 00 वाजल्यापासून अंमलात आलेली आहे. तर खूप सध्याची जी परिस्थिती आहे त्यावेळची परिस्थिती पाहता तर सध्याच्या परिस्थितीनुसार काय काय बदल केले पाहिजेत कायद्यामध्ये, कुठल्या कलमाला जास्त महत्त्व द्यायचं, कुठल्या कलमांना कमी महत्त्व द्यायचं, कसा एव्हिडन्स कसा गोळा करायचा, या सगळ्या गोष्टी आता या नवीन कायद्यामध्ये आलेल्या आहेत. हा काय सहजासहजी कायदा तयार झालेला नाही आहे. खूप याच्या पाठीमागे सुद्धा खूप मान्यवरांनी सगळ्यांनी मेहनत केली. यामध्ये कोणालाही कुठला त्रास झाला नाही पाहिजे, भले मग तो अटक आरोपी असू दे किंवा कॉमन पब्लिक असू दे किंवा तपास अधिकारी असू दे किंवा कोर्ट मंडळी असू दे, ॲडव्होकेट मंडळी असू दे, कुणालाही त्रास नाही झाला पाहिजे अशा पद्धतीनं हा कायदा आहे. आणि कायदा थोडा कठोर करायचा प्रयत्न केला गेलेला आहे यामध्ये. यामध्ये काही कलमामध्ये शिक्षा कमी झाली, काही कलमामध्ये शिक्षा जास्त झालेली आहे की जेणेकरून लोकांना कायद्याचा बडगा हा राहिला पाहिजे. तर त्यासाठी हे आजपासून आपले कायदे सुरू झालेले आहेत. भारतीय न्याय संहिता याच्यानुसार आपले सगळे आता गुन्हे दाखल होणार. त्यानंतर भारतीय नागरिक BNSS सुरक्षा कायदा, सुरक्षा संहिता, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता BNSS यानुसार याची कार्यपद्धती चालणार आणि भारतीय साक्ष्य अधिनियमानुसार पुरावे गोळा करायचं काम चालणार आहे. तर हे तिन्ही तिन्ही कायदे रात्री 12 वाजेपासून सुरू झालेले आहेत. या कायद्यामध्ये खूप लोकांनाही चांगल्या प्रकारे सवलती दिल्या गेलेल्या आहेत की काही मंडळी जे वया वर्ष 60 वर्ष सिनियर सिटीजन आहेत, महिला आहेत, मुलं आहेत, लहान 15 वर्षातील मुलं आहेत, तर त्यांना पोलीस स्टेशनला जायची गरज नाही.
त्यांना जर तक्रार करायची असेल तर ते घरून तक्रार करू शकतात. तर त्यासाठी त्यांनी आमचे 112 नंबर आहे, 100 नंबर आहे किंवा पोलीस स्टेशन आहे, त्यांच्याशी संपर्क साधणं गरजेचं आहे. त्यांच्याशी संपर्क साधल्यानंतर पोलीस घरी जाऊन त्यांची तक्रार घेतात. तर असे सगळे बदल, ड्रास्टिक चेंज या नवीन कायद्यानुसार झालेले आहेत. त्याचबरोबर महिलांच्या बाबतीत सुद्धा आपलं सगळ्यात महत्त्वाचं आहे की महिला आपल्या सुरक्षित आहेत आणि त्या राहिल्या पाहिजे. त्यासाठी सुद्धा खूप चांगले चांगले नियम आणि बदल या कायद्यामध्ये केले गेलेले आहेत. आता एका क्षणात आपल्याला काय सगळं माहिती पडणार नाही आहे. तर आमची बरीच दिवस आमचं ट्रेनिंग चालू आहे, प्रशिक्षण आमची चालू आहे की जेणेकरून कायदा इम्प्लिमेंटेशन सुरुवात करायचं काम हे पोलिसांच्यापासून होतं. त्यामुळं आम्ही आमच्या कॉन्स्टेबलपासून ते अगदी SPंच्यापर्यंत सगळ्यांनी हा कायदा जाणून घेतलेला आहे, तिन्ही कायदे. तर आता साधारण माझी 32 वर्षे माझी सर्व्हिस झालेली आहे. 32 वर्षात मी पूर्ण IPC, CRPC हेच आम्ही शिकलो आणि शिकवतो आणि त्यानुसार आम्ही ॲक्टिव्हिटी पण करतोय. पण आता अचानक हे सगळे चेंजेस झालेले आहेत, त्यामुळे हळूहळू सगळ्यात प्रॉपर चेंजेस होतील. यामध्ये तसं काय एवढी अवघड असं काही नाही आहे. आणि हे कायदे असे सध्या पूर्ण असे टेक्नॉलॉजीवरती डिपेंड आहेत. सध्याचा काळ हा टेक्नॉलॉजीचा आहे. तर पूर्वी कसं व्हायचं की बरेच केसेस सुटल्या जायचे. त्यामध्ये मग पंचनामा तुम्ही पोलीस स्टेशनला बसून पंचनामा केला, पंचांच्या सह्या तुम्ही पोलीस स्टेशनला बसून गेल्या, तुम्ही जाग्यावर गेलाच नाही असं म्हटलं जायचं आणि ते ग्राह्य धरलं जायचं. पंच हॉस्टेल व्हायचे, त्यांना कोणतरी दाखल कसं दाखवायचं, काहीतरी लालच दाखवायचं, ते पण सारखे आम्ही किती जायचं लांब म्हणून ते एकदा सरळ निगेटिव्हिटी करून ते रिकामे व्हायचे. तर आता तसं त्यांना करता येणार नाही, कारण आता हे जे पंचनामे वगैरे जे होणार आहे ते संपूर्ण व्हिडिओ रेकॉर्डिंगमध्ये होणार आहे. तर एका ठिकाणी आम्ही 2 पंच घेऊन गेलो आणि तिथं पंचनामा केला, तिथंच आम्ही सह्या घेणार. तो म्हणू शकत नाही की मी गेलो नाही, की मी सही पोलीस स्टेशनला बसून केली, त्यात तू दिसतोयस, जाग्यावर गेलोय, जाग्यावर पंचनामा करतोय. तर आता त्यामुळे शिक्षा जी आहे या शिक्षेला खूप मोठा वाव मिळणार, त्यामुळे कन्व्हिक्शन रेट वाढणार आहे आणि म्हणून लोकांना याचा न्याय मिळणार आहे की जो भोगलेला आहे, ज्याला त्रास झालेला आहे, तर त्यालाही न्याय मिळवून देण्याचं काम हा कायदा करणार आहे. तर अशा प्रकारचे ड्रास्टिक चेंजेस यामध्ये झालेले आहेत. काय काय FIR पण फिर्यादीनंतर नंतरच आता आफ्टर सेटलमेंट केलं जातं, हॉस्टेल होतं, त्यावेळी पण म्हटलं जातं मग सगळं खापर पोलिसांच्यावरती येतं, पोलिसांनी माझी चुकीची FIR घेतली, मी असं बोललोच नाही, तुम्ही बोललेच नाही, असं सगळं प्रकार वकील मंडळींना माहीत आहे, सगळे प्रकार असं होतं ते. तर ती सुद्धा FIR आम्ही रेकॉर्डिंग होणार, ज्याला 7 वर्षाच्या पुढची शिक्षा आहे, तर अशा सगळ्या FIR recording होणार. म्हणजे तुम्ही जे काय सांगितलं ते सगळं रेकॉर्ड होणार. आता रेकॉर्ड डायरेक्ट कोर्टाकडे जात, डिजिटल पद्धतीने सगळं जाणार आहे. त्यामुळे आपल्याला सुद्धा काळाप्रमाणे आपल्याला बदलायचं आहे. बदल ही काळाची गरज आहे. 1860चा काळ, त्यानंतर 1900, आता 2000, आता 2024मध्ये आपण आहोत. हा काळ बदलत गेला, त्यामुळे तो बदल आपण स्वीकारला पाहिजे आणि त्या बदलाला अनुसरून हे कायदे केले.
तर त्यामुळे खूप चांगले कायदे आहेत. पूर्वीच्या अगदी याची जर नावंसुद्धा जरी तुम्ही बघितली, पूर्वीची नावं हे सगळी ब्रिटिशकालीन नावं होती कायद्यांची. आता जी ही नावं आहेत, आता ही सगळी नावं आपल्या देवनागरी हिंदी भाषेतले कायदे आहेत. हे सगळ्या कायद्यांचं नाव सुद्धा भारतीय न्याय संहिता हे हिंदी.